नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट. एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि नुकतीच विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची बातमी. पहा, MPSC यामधील गट ब मधील पदभरती 2025 पाहता एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 109 पदांची. पद कोणता आहे? औषध निरीक्षक गट ब, अन्न व औषध प्रशासन या अंतर्गत 109 पदांची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झाली आहे. आता या व्हिडिओ थ्रू आपण जाणून घेणार आहोत यामध्ये जे असणारी अर्ज प्रक्रिया, वेतन श्रेणी, जी काही आरक्षण आहे आणि वयोमर्यादा. चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण या चॅनलवरती इत्थंभूत माहिती अपडेट तुम्हाला इथून पुढे सातत्याने मिळेल. चला तर बघूयात आपण काय जाहिरात आहे. तत्पूर्वी जर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो सरळ सेवा आणि महानगरपालिकेच्या पदभरतीची तयारी करत असाल, एक अत्यंत उपयुक्त आणि अत्यंत किफायतशीर अशी बॅच तुमच्यासमोर आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची 1 वर्ष व्हॅलिडिटी असणारी आणि अत्यंत माफक दरामध्ये, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि त्याला अध्यापन करणारी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुमच्यासमोर उपलब्ध आहेत. सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अगदी त्याला अनुसरून आपण टेस्ट सिरीज सुद्धा घेत आहोत. त्यामध्ये अगदी माफक दरामध्ये टेस्ट सिरीज ही सरावासाठी तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. 60 तासाचं संपूर्ण रिव्हिजन सेशन तेही आपल्याकडे उपलब्ध आहे अगदी माफक दरामध्ये. दिलेला कॉन्टॅक्ट नंबर तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट द्या आणि त्या बॅच संदर्भात डिटेल जाणून घ्या. पहा मित्रांनो, बघा नुकतीच प्रसिद्ध झालेली जाहिरात महाराष्ट्र लोकसेवा आयोग, ज्यामधून आपल्याला ही जाहिरात दिसते. महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभागाकडून प्राप्त मागणीनुसार वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभाग आधिपत्याखालची ही जाहिरात आहे, ज्यामध्ये औषध निरीक्षक गट ब अन्न व औषध प्रशासन एकूण 109 जागा. आता त्याचं आरक्षण निहाय बघूयात आपल्याला कशा पद्धतीने पदसंख्या आहे, ज्यामध्ये एकूण पदे सर्वसाधारण, ज्यामध्ये महिलांसाठी आरक्षण, खेळाडू असतील, अनाथ असेल आणि दिव्यांगांसाठी. पहा मित्रांनो, यामध्ये संपूर्ण तक्त्याद्वारे नमूद केल्याप्रमाणे अजा असतील, अज, विजा, भज, भज. आता हे सर्व विद्यार्थ्यांना माहित आहे हे आरक्षण कशा पद्धतीने असतं, ज्यामध्ये महिलांसाठी सर्वसाधारण असेल एकूण पदांमध्ये, ज्यामध्ये आरक्षित जागेवरती असणारी संख्या आणि खुला गट ओपन जागा या संदर्भात यादी एकदा तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा. तुम्हाला ही सर्व अडचणी आहे किंवा तुम्ही वेबसाईटही सांगणार आहे त्यावरती पूर्ण जाहिरात तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. अनाथांसाठी सुद्धा आहे आणि दिव्यांगांसाठी सुद्धा आहे. आता हे झालं आरक्षणाबाबतीत. आपण यामध्ये उपलब्ध संख्या पाहिली, आरक्षण निहाय पदं पाहिली. आता बघूयात आपण अर्ज सादर करण्यासाठीची सुविधा कधीपासून आहे. नुकतीच सुरुवात झालेली आहे 1 ऑगस्ट 2025 पासून. ठीक आहे.
आणि शेवटची तारीख आहे 21 ऑगस्ट 2025. ऑनलाईन पद्धतीने असणार ही एक्झाम 21 ऑगस्ट 2023 59 पर्यंत, 23 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही ही प्रक्रिया करू शकता. चलनाविषयी माहिती आहे, बाकी सर्व डिटेल तुम्ही अर्ज जाहिरातीत पाहू शकता. आपल्या दृष्टीने महत्त्वाचं काय आहे की ज्यामध्ये पदसंख्या व आरक्षण संदर्भात सर्वसाधारण तरतुदी दिलेल्या आहेत, ज्यामध्ये तरतुदीमध्ये काय काय नमूद केलेले थोडक्यात जर पाहायचं झाल्यास सामाजिक आरक्षणासंदर्भात असेल, खेळाडूंसंदर्भात जे काही नियम असतील, अनाथ विद्यार्थ्यांसाठी जे नियम असतील, विमुक्त जाती, भटक्या जाती, भटक्या जमाती यांच्या विशेष मागासवर्ग यांच्या संदर्भामधील जी काही नियम असतील, नॉन क्रिमिलियर संदर्भात जे काही नियम असतील, या संदर्भात संपूर्ण डिटेल हाही स्क्रीनशॉट काढून ठेवा, तुम्हाला त्या अर्ज प्रक्रियेमध्ये भरण्यास उपयुक्त ठरणार आहे. पुढं तुम्हाला पदसंख्या आणि जी काही असणारी याच संदर्भामध्ये आपण आरक्षण संदर्भात बघितलं, आपण संपूर्ण माहिती आपल्याला दिसते. खेळाडूंविषयीचं आरक्षण असेल याही ह्याच्यामध्ये तुम्हाला त्यामधील असणारे जी काही अटी शर्ती नियम या संदर्भात तुम्हाला दिले गेलेले आहेत. 1 to 1 आपण त्याच्यामध्ये पाहू शकता, ज्यातून आपल्याला दिव्यांगांच्या आरक्षणाचे जी काही नियम आहेत त्यामध्ये संपूर्ण जाहिरात तुम्ही PDF स्वरूपात डाउनलोड करू शकता आणि ज्यामधून सर्व डिटेल तुम्ही जाणून घेऊ शकता. आता आपल्यासाठी महत्त्वाचं आहे वेतन श्रेणी. बघा, वेतन श्रेणी खूप सुंदर अशी वेतन श्रेणी 41,800 ते 1,32,300 अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते. आता पात्रता सांगता येईल आपल्याला, पहिली तर आहे भारतीय नागरिकत्व असणं अपेक्षितच आहे. वयोमर्यादा दिसते बघा, यामध्ये वयोमर्यादा गणण्यात कधीपर्यंत येईल, 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुमची वयोमर्यादा ग्राह्य धरण्यात येईल. किमान अमागास मागासवर्गीय आणि आरक्षणचा जे लाभ घेत आहेत त्यापासून कमीत कमी वय आहे 18, सर्वांसाठीच कमीत कमी वय 18. त्यानंतर जे किमान पाहिलं, आता कमालमध्ये जर बघितलं अराखीव खुल्या गटासाठी 38, मागासवर्गीय अनाथ असेल इतर त्यांच्यासाठी 43 आहे. कमाल वय बघितलं आपण यामध्ये 43 43, अराखीवसाठी सुद्धा प्रावीण्य खेळाडू म्हणजे खेळाडूंसाठी सुद्धा अराखीव खुल्या गटासाठी सुद्धा 43 आणि मागासवर्गीयांसाठी सुद्धा 43. माजी सैनिक असतील, आणीबाणी व अल्पसेवा राज अधिष्ठित अधिकारी यांच्यासाठी सुद्धा दिसते आपल्याला. साधारणतः सैनिकी सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष आणि दिव्यांगांसाठी 45 वर्ष. मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग, अनाथ खेळाडू यांना असलेली वयोमर्यादा शिथिलता सवलत यापैकी कोणतीही अधिकतम असणं एकच सवलत त्यामध्ये घेता येईल. त्यामध्ये शैक्षणिक अर्हता अत्यंत महत्त्वाचा हा असणारा मुद्दा आपल्या दृष्टीने की कोण कोण हा फॉर्म भरण्यास किंवा अप्लाय करू शकतो.
Possess as a degree in pharmacy or pharmaculture science medical with the specialization in clinical pharmacology and or microbiology ही असणं त्याची अर्हता आहे. शैक्षणिक अर्हता गणना दिनांक प्रस्तुत जाहिरात अनुसरून अर्ज सादर करण्याची विहित असलेल्या अंतिम दिनांकापर्यंत, म्हणजे ती क्वालिफिकेशन तुमची अर्ज प्रक्रिया ज्यावेळेस जाहिरात प्रसिद्ध होते त्या तारखेपर्यंत पकडण्यात येईल. कर्तव्य जबाबदाऱ्या प्रस्तुत यामध्ये वेबसाईटही दिलेली आहे. या आयोगाच्या स्थळावरती जाऊन तुम्ही सगळ्या प्रक्रिया जाणून घेऊ शकता, डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. बाकी सगळी निवड प्रक्रिया संदर्भात इतरही बघितलंय आपण की ज्यामध्ये जी काही ज्यामध्ये परीक्षा पद्धतीचा अवलंब केलेला आहे, प्राप्त अर्ज संख्या, त्याच्यानंतर जी एक्झाम, त्यानंतर चाचणी परीक्षा, त्यानंतर मुलाखत, मुलाखतीमध्ये किमान 41 व त्यापेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या उमेदवारांना शिफारसीसाठी विचार केला जाईल. प्रस्तुत पदाची निवड प्रक्रिया औषध निरीक्षक गट ब वैद्यकीय शिक्षण औषधी विभाग सेवा प्रवेश नियम 2024 तसेच आयोगाकडून वेळोवेळी सुधारणा करण्यात येणाऱ्या कार्यप्रणालीसाठी हे कार्यपद्धतीनुसार राबवण्यात येईल. अंतिम शिफारस यादी म्हणजे निवड यादी तयार करताना समान गुणधारक उमेदवारांना क्रमवारी रँकिंग आयोगाचा 12 सप्टेंबर 2022च्या रोजी जे प्रसिद्धी पत्रकामधील तरतुदीनुसार निश्चित करता येईल. यामध्ये डॉक्युमेंट बघा आपल्याला कोणकोणतं असणं अपेक्षित आहे. यामध्ये SSC तत्सम शैक्षणिक अर्हता, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता हा स्क्रीनशॉटच काढून घ्या, तुम्हाला उपयुक्त ठरेल. ज्यामध्ये ज्या ज्या काही वैध नॉन क्रिमिनल कधीपर्यंतचं पाहिजे, आर्थिक दुर्बल घटकांसाठी पुरावा असणं काय अपेक्षित आहे, दिव्यांगांसाठीचा पुरावा, माजी सैनिक, म्हणजे ज्या ज्या आरक्षणाचा आपण लाभ घेत आहोत ती ती जी काही डॉक्युमेंट संदर्भातली त्याची PDF फॉर्मॅटमध्ये असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याची साईज सुद्धा दिलेली आहे KB, याचीही माहिती आता बऱ्याच वेळा आपण अपलोड करताना बऱ्याच अडचणी येतात, हा तुमच्यासाठी आवश्यक असणारा माहिती आहे. ठीक आहे, बाकी शुल्क बघूयात आपण. ऑनलाईन पद्धतीने अर्ज हे तर सांगितले, वेबसाईट नमूद केलेली आहे, यामध्ये तुम्ही जाऊन संपूर्ण म्हणजे जाहिरातही पाहू शकता आणि अर्ज प्रक्रियेला सुरुवात करू शकता. पुढे बाकीच्या शुल्क संदर्भात अराखीव गट खुल्या गटासाठी 394 आणि मागासवर्गीयांसाठी किंवा अनाथ दुर्बल घटकांसाठी 294. ठीक आहे, बाकी सर्व डिटेल तुम्ही जाहिरात जी काही पब्लिश केलेली आहे त्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळून जातील. पहा विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या अपडेटसाठी तुम्हाला हा चॅनल अत्यंत उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण इथून पुढची महत्त्वपूर्ण अपडेट असेल, कंटेंट असेल, ज्या काही आवश्यक गोष्टी असेल यासाठी चॅनल तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळं नक्की सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय, पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.